चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलंय आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलंय. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. मित्रांनो, बांगलादेशमधून कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी सध्याची एक सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आली की ज्याच्यामुळे इथून पुढे बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात बदलणारे कांद्याचा दर. पण अशी कोणती ब्रेकिंग न्यूज बांगलादेशमधून आली की ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात बदलणारे कांद्याचा दर? चला तर मग ही ब्रेकिंग न्यूज कोणती आणि याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर होऊ शकतो हे जाणून घेऊया. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज थेट आली कुठून तर बांगलादेशमधून. ज्या ब्रेकिंग न्यूजमुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार आहे. पण जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो भोळा आहे, तो भाबडा आहे, तो म्हणतोय की बांगलादेशमधून आलेली ब्रेकिंग न्यूज कोणती हे सांगा आणि याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या दरावरती कसा होणार हे सुद्धा सांगा. आणि बांगलादेशमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर वाढताना दिसणार आहे की मग घटताना दिसणार आहे हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी सांगा. मित्रांनो, या सर्व प्रश्नाची एकत्रित उत्तरं देणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ खास आहे, महत्त्वाचा, शेवटपर्यंत पहा एवढीच आपल्याला नम्र विनंती. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती दिसतोय? जर आपण सर्वांनी बघितलं तर देशात सध्या कांद्याचा बाजारभाव हा 1000 रुपये प्रति क्विंटलपासून 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतोय. सध्याच्या कंडिशनला भारत हा बांगलादेशला कांदा निर्यात करत आहे अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर प्रथम घ्या. तर सध्याच्या कंडिशनला भारतातून बांगलादेशला कांद्याची निर्यात नगण्य होत आहे, म्हणजे नसल्या जमाय जास्त काही निर्यात होत नाही. आता बघूयात की बांगलादेशमधून आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट कोणती.
बांगलादेशमध्ये 12 फेब्रुवारीला निवडणुका झाल्या आणि तिथं जे अंतरिम सरकार होतं मोहम्मद युनिसचं ते आता त्या ठिकाणी जे आहे तर पदच्युत झाले आणि तिथं काय आहे की आता नवीन सरकार स्थापन झाले किंवा होणार आहे असं गृहीत धरा. ते सरकार कुणाचं आहे? तारिक रहमान यांचं आहे. आता तारिक रहमान यांचं सरकार हे थोडंसं सॉफ्ट मानल्या जाते आणि ज्यामुळं भारत आणि बांगलादेश यांचे रिलेशन जे आहेत ते मित्रांनो या ठिकाणी आता सुधारताना दिसू शकतात. आता भारत आणि बांगलादेशचे रिलेशन सुधारले की याचा परिणाम थेट कांद्यावरती होणार आहे. असं मानलं जात आहे की तारिक रहमान यांनी जशी सत्ता त्या ठिकाणी स्वीकारली त्याच्यानंतर असं होईल की भारत आणि बांगलादेश यांच्यामधील संबंध सुधारतील. यामुळं वाव असा पण आहे की भारतातून कांद्याची निर्यात ही बांगलादेशला वाढू शकते आणि भारतातून बांगलादेशला कांद्याची निर्यात ही एकदा सुरू झाली तर गॅरंटीनं सांगतो की कांद्याचा बाजारभाव वाढल्याशिवाय राहणार नाही. कारण मला सांगा, आजच्या कंडिशनला काय भारतातून कांद्याची निर्यात बांगलादेशला होत नाही. जर या ठिकाणी पॉझिटिव्ह बातमी आली आणि भारतातून बांगलादेशला कांदा निर्यात सुरू झाली तर यामुळे भाव वाढणार का घटणार? तर 100% वाढणार. म्हणजे ही जी बांगलादेशमधून येणारी अपडेट आहे ती आपल्यासाठी सध्या आनंदाची वार्ताच घेऊन येणार आहे. ती आणखीन आली नाही बरं काय, मी तुम्हाला काय सांगतो, आणखीन आली नाही, येणार आहे. पण एवढं आहे की बांगलादेश हा 15 मार्चपर्यंत काही ना काही कांदा आयात सुरू करू शकतो. जर असं घडलं तर यामुळे 300 ते 500ची तेजी कांदा दरात येताना दिसू शकते आणि असं घडलं तर कांदा भाव 2000ला सुद्धा क्रॉस करताना दिसू शकतात. मग असं घडावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. भारत आणि बांगलादेशचे सहसंबंध सुधारावेत आणि याचा फायदा माझ्या भोळ्या भाबड्या सामान्य कष्टकरी कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मिळावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगतो की तुम्ही देखील हुशार व्हा, थोडंसं डोकं लावा की जशी 300 ते 500ची तेजी आली की पुन्हा असं म्हणू नका की 2500 होईल का, 3000 होईल का. तुम्हाला कांदा भाव 1800 2000च्या आसपास या घडामोडीत जाताना दिसले की तिथं थेट जुना कांदा विकून टाका. त्याचबरोबर जो लो ग्रेड कांदा आहे तो पण विकून टाका आणि नवीन कांदा जो जास्त काळ टिकणार नाही तोही विका, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा भाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहील सतत. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो. सर्वांचे खूप खूप आभार.